हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आत्ता केलेली आहे साफसफाईला सुरुवात. तर गोधडी गादी वगैरे सगळं धुवून टाकलेलं आहे. सगळी मी भिजले होते त्यामुळे चेंज केलं अगोदर. आणि मग म्हटलं चला आता वरची कपाटावरली धूळ वगैरे काढून घेऊया. आणि त्यामुळे मी आता ओले कपडे झाल्यामुळे बदलायला लागली मला, नाहीतर तेच ठेवणार होते धुळीमुळं. आणि आता मला मी मास्क लावणार आहे तोंडाला, कारण मला धुळीची ॲलर्जी आहे, नाहीतर ओढणी बांधणार आहे, त्यामुळे केस पण खराब होणार नाही धूळ बसल्यामुळे. आणि कपाटावले जे होतं ते रद्दी सामान ते फेकून दिलं, म्हणजे टेरेसवरती ठेवलं, बायचान्स कधी लागलं तर घेता येईल असं. आणि आता मला काय बेड सरकवता येणार नाही, पण बेड खाली पण भरपूर कचरा झालेला असणार आहे. कोणताही सण असो, सूद असो, नवीन वर्ष असो, हे असो ते असो, पण बायकांना ही साफसफाई कधी सुटणार आहे काय माहिती. कधीही काही झालं की करा साफसफाई, करा हे करा जेवण ते वगैरे वगैरे, भरपूर असं कंटाळा येतो. आणि माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतात, पण केल्याशिवाय काय हे नाही आहे. घशात पण तडतड होते. आत्ता जस्ट खिडकीची या समोरच्या झाडलं नुसतं झटकलं तरी त्या धुळीने मला त्रास व्हायला लागला. आणि काय करणार, शेटची माझी सकाळ सकाळ भांडण झालं, कारण मी म्हटलं ते ब्लँकेट एवढे मोठे मोठे पाण्याने भिजल्यानंतर मला काही झेपणार नाही, तेवढीच हेल्प करा. कारण काल मी चार पाच धुवून टाकले होते, जेवढे छोटे छोटे होते आनंदीचे वगैरे ते, पण नाही माझी कंबर दुखती आहे. कंबर तर माझी पण दुखते, पण आपल्याला कसं केल्याशिवाय मार्ग नसतो ना. नको करू म्हणले, बोलू नको, पण करू नको, वटवट करू नको सकाळ. शेवटी काय ना आपल्यालाच गरज, त्यामुळे आपणच धुवून टाकावं लागले. आणि कसे कसे धुतले, वरतीवरच धुतले, खालच्या पाण्याने नाही धुतले नळाच्या, कारण खाली धुवून वर नेणं इम्पॉसिबल, त्यामुळे वरतीच धुतली, तिथली तिथं टाकले. आणि गादीत पण भरपूर फॉर्म निघत होता, त्यामुळे तिला म्हणलं धुवून टाकले, तिला पण पाणी वगैरे निरम्या पाण्याने वगैरे पण धुतली. आता बघू निघतोय नाही निघतोय, आता कधी वाळण ते माहीत नाही, दोन चार दिवस सहज जातील, जाईना का गेले तर. पण आता बेडमध्ये पण त्यात दोन दिवस झालं उंदीर पण गेला होता खाली, तर त्याची पण म्हटलं थोडं बेड सरकू लागा आणि कपट फक्त फक्त मी खालचं साफ करून पुसून घेते, पण ते पण नाही, ते पण नाही करायचं, तुझी तू कर, हे कर ते कर, किती अवघड आहे यार जगणं, बघणं तसं नसतं हे जगणं. आता हे मला कपाट कसं बसं सरकावं लागते. आधी चेअर आणते, स्टूल नाही आहे, खालून आणावं लागेल शेजाऱ्याच्या इथून, पण ते आणायचा परत हे करायचं ते करायचं, त्यापेक्षा ना हीच क दोन चार खुर्च्याचं तेवढं हाईट होईन, ते मी झाडून पुसून घ्यावंच लागेल. तर कंटिन्यू चलो. आणि अगोदर पाणी पिते.
त्यानंतर ना मी ओढणी बांधून घेतली, म्हटलं मास्क लावलं तर फक्त तोंडालाच हे होईल, म्हणजे नाकातोंडा, पण ओढणी बांधल्यानंतर ना केसाला पण थोडं संरक्षण होईल त्यामुळे. आणि मग आता मी एकावर एक खुर्च्या आणून ठेवते आणि मग आता आणलेले आहेत, तर चला. आणि एवढी हाईट होती खुर्च्यांची, ते मला चढाय थोडं थोडं प्रॉब्लेम आला. आणि त्यावरती मी एवढं काही कपाटवरती सामान नाही आहे, पण एक दोनच आहे, ते पण काढून म्हटलं पुसून घ्यावं, कारण जाळी झटकून घ्यावं. वरचं काढल्यानंतर ना मग साईडला सरकवता येते आणि कपाट म्हणून. आणि असं मला ना पुसायला पण एवढं म्हणजे झाडायला मी एवढी कमी माझी हाईट की मला पुरत नव्हती, असं काही एवढं पण नाही बरं का. पण आता ह्या धुळीमुळं मला ना त्रास होतो, म्हणून मला नको वाटतात हे कामं करायला. आणि नंतर ना मग मी काय केलं, का वरची धुळीची क काढलं वरचं धूळ ते वगैरे सगळं. आणि त्यानंतर ना एक एक कपाट काढलं आणि मग म्हटलं हे काढल्यानंतर ना आपल्याला खाल आणि मला सरकवायला खरंच खूप त्रास होत होता, कारण ते भरलेले होते. आणि मग म्हटलं पडलं तर एखादा अंगावर व्हायचं <laughs> काहीतरी नसून ते. आणि असं करून मी सगळे म्हणजे एक एक पार्ट हा हटवून घेतला, त्याच्या पाठीमागची क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर ना पाणी आणि टी शर्ट आणला आनंदीचा जुना, त्याने पुसून घेतलं वगैरे. तर जस्ट आत्ता अंघोळ झाली, आणखी काम राहिलेलं आहे ते म्हणजे कपडे धुवायचे. जस्ट बेडरूम क्लीन केली सकाळपासून आणि तेवढे कपडे गोधडी धुतली, तर त्यालाच मला बारा वाजलेले आहेत. आणि धुळीने नाक आता हे व्हायला लागलेलं आहे, शिंका वगैरे. असं मला होतं. आणखी पण धूळ उडतीच आहे रूममध्ये, बारीक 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 कण तर चालूच आहे तिचं. तर आत्ता लागलेले आहे मला भूक, पण डोळे माझे बघा कसे झालेले आहेत. पण झाडून पुसल्यामुळे पण धूळ आणखी उधळतीच आहे, दिसते बारीक बारीक, तुम्हाला नाही दिसणार पण मला दिसते. आणखी तेच करणं इकडे बसणार, फरशीवर बसणार आहे, होणार आहे असं इकडे तिकडे कपाटवर दिवाणवर असंच होतं. कसं काय काय माहिती, किती आवरलं किती स्वच्छता केली तरी जाळी काढली नाही, मग तर माझी फजितच होईल. तर असं इकडली मशीन मी आज त्या कोपऱ्यात लावलेली आहे.
पण तिथं पूर्ण कपाट हा उघडता येणार नाही, त्यामुळे तिथून तिला परत पहिल्या जागेवरती आणावं लागणार आहे, नाहीतर ते असं लावावं लागणार. पण असं लावल्यानंतर ना परत बेडचा ड्रॉ असं मागं वळता येणार नाही किंवा तो पेस राहणार नाही ते उघडायला किंवा काही ठेवायला घ्यायला. त्याच्यामध्ये चप्पल्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि उंदरांनी जे शोपीसचं काम म्हणजे हे होतं ना ते सगळं तोडलेलं आहे. मग ते मी बाहेर काढून टाकलं, कारण ठेवून काय करणार ना, ते तोडलं त्यांनी उंदरांनी आणि पूर्ण बेड काय मला हलला नाही, त्यामुळे जो पेस निघत होता तोच बाहेर काढून तिथली झाडू मारून पुसून घेतलेला आहे. इकडचा जो भाग आहे दोन डॉटचा तो काही मला काढता आला नाही, निघला नाही आणि पुसताही आला नाही. पवन शेटने मदत केली असती तर बरं झालं असतं, ब म्हणजे सगळंच क्लीन झालं असतं अगदी सगळ्या ह्याच्यापासूनच. म्हणजे एवढ्यासाठी दोन फरशासाठी हा म्हणजे मनात राहतच ना आपल्या, कितीही क्लिनिंग केलं तरी हा इथला भाग राहिलेला आहे. तर असंच माझंही. पण आता मला भूक लागली, पण काही सुधरा नाही. कपडे पण बादली भरून पडलेले आहे डबल डबल. बाकीचे कपडे वगैरे मी धुवून घड्या घालून ठेवलेले आहे, बाकीचे काही नाही. पण आजचे जे रेग्युलरचे असतात तेवढेच, पण तेच कंटाळा आलेला आहे धुवायचा, कारण एवढं करून बी धुवायचं म्हटलं ना मग भरपूर कंटाळा, म्हणजे अशक्तपणा येतो आणि एकदम कामाचा भार पडला, लोड पडला तर त्रास होतो. तुम्हाला होतो का नाही माहीत नाही, पण मला नक्कीच होतो, कारण माझं शरीर दिसायला असे पण एवढं त्याला काही सहन होत नाही त्यामुळे. आणि आता मला खाऊ वाटले आता चायनीज, कारण घरचं काही खावायची इच्छाच राहिली नाही आहे. तर बघूया आणखी जाऊन घेऊन येऊ वाटले, पण आनंदी कुठे बघावं लागत, ती पण भरपूर रडरड करत होती, मग तिला घेऊन बसावं लागतं, नाहीतर मग काम राहतं, म्हणून मग मी तिच्याकडं आज लक्ष दिलं नाही, बघावं लागेल कुठे. तर आता तिला घेऊन जाते. आणि गाईज व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला मदत करतात का नाही तुमचे हसबंड तेही नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.